महत्वाची बातमी आहे बीडमधून. Beed जिल्ह्यामध्ये आज राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. याचं कारण गेल्या 40 दिवसांपासून देशमुख हत्या प्रकरणी आरोप प्रत्यारोप करणारे आज बीडमध्ये एकत्र येण्याची शक्यता आहे. Beed जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर अजित पवार पहिल्यांदाच Beed जिल्ह्याचा दौरा करतायत. अजित पवार आज जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. या बैठकीला जिल्ह्याचे सर्व आमदार उपस्थित राहतील. त्यामुळे पहिल्यांदाच मंत्री dhananjay munde आणि देशमुख हत्या प्रकरणी आरोप करणारे आमदार suresh dhas, संदीप क्षीरसागर, आमदार प्रकाश सोळंके आमने सामने येणार आहेत. संतोष देशमुख प्रकरण आणि परळी पॅटर्नबद्दल धस यांनी केलेला धक्कादायक खुलासे, त्यामुळे ही बैठक अत्यंत महत्त्वाची असणार आहे. Beed प्रकरणानंतर पहिल्यांदाच धस आणि dhananjay munde आमने सामने येणार असल्यानं संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि राजकीय वर्तुळाच्या नजरा या सध्या बीडकडे असणार आहेत. त्यामुळे बीडमध्ये आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दौरा असणार आहे. त्यांच्यासोबत पंकजा मुंडे देखील असणार आहेत. तर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये कोण कोण असणार आहे? उपमुख्यमंत्री अजित पवार, तसंच अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde, पशुसंवर्धन आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे या देखील उपस्थित असणार आहेत. त्यानंतर आष्टी पाटोद्याचे आमदार suresh dhas, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर आणि माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके हे देखील उपस्थित असणार आहेत. या तिघांनी एकत्रितरित्या धनंजय मुंडेंवरती थेट आरोप केलेले आहेत.